नमस्कार मित्रांनो, माऊली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये ते घडून येणार आहे की आता इकडे ह्या अवंतिकाने ह्या सौमित्राला सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी पण मी या ऐश्वर्याचा खरा चेहरा लवकरच आईंसमोर आणून दाखवणार आणि आपल्या दादांना व वहिनींना पुन्हा मानाने घरामध्ये आणणार असं ह्या अवंतिकाने या सौमित्राला सांगितलेलं असतं. आणि ठरलेल्याप्रमाणे ही अवंतिका या ऐश्वर्यावर अगदी बारकाईने नजर ठेवून असते. त्यावेळेस आता ही ऐश्वर्या बाहेरून रात्रीच्या वेळी घरी येते, त्यावेळेस या ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये जे काही व्हाईटनेस असतं ते लागल्याचं या अवंतिकाच्या लक्षात येतं आणि त्याच वेळेस आता अवंतिका त्याचा जाब ह्या ऐश्वर्याला विचारते. आता तर ऐश्वर्याच्या लक्षातच नसतं की आपण तर म्हातारीचा वेश परिधान केला होता, परंतु आपल्या डोक्यामध्ये आपले केस व्हाईट दिसण्यासाठी आपण जे काही व्हाईटनेस लावलं होतं ते तर धुवायचं राहिलं, हे या ऐश्वर्याच्या लक्षातच नसतं. ज्यावेळेस इकडे अवंतिका ह्या ऐश्वर्याला बोलते की ऐश्वर्या, तुझ्या डोक्यामध्ये व्हाईट काय आहे, त्यावेळेस आता ऐश्वर्याची बोलती पूर्णपणे बंद झालेली असते. कारण ऐश्वर्याला पण लगेच कळून चुकतं की हो, आपण जो काही म्हातारीचा वेश घेतला होता त्यामुळे आपण डोक्याला व्हाईटनेस लावलेलंच होतं आणि आपलं तर ते आता धुवायचं राहिलं, असा प्रश्न ह्या ऐश्वर्यासमोर पडतो. तर ऐश्वर्या ही लगेच ह्या अवंतिकाला बोलते की नाही नाही, मी देवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले होते आणि तेथील भिंतीचा कलर जो आहे तो माझ्या डोक्याला लागला गेल्याचं ही ऐश्वर्या सर्व काही ह्या अवंतिकाशी खोटं बोलते आणि ही ऐश्वर्या पूर्णपणे आपल्याशी खोटं बोलत असल्याचं ह्या अवंतिकाला समजतं. त्यानंतर आता इकडे ही अवंतिका रूममध्ये गेल्यानंतर ही ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते आणि खूप चिडचिड करत असते. त्याच वेळेस आता सुमित्रा तिथे आल्यावर ह्या ऐश्वर्याची चांगलीच झांज उतरवते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या ऐश्वर्याचा जो काही प्लॅनिंग असतो तो आता हिने एक वेगळाच प्लॅनिंग आखलेला असतो की आपण जर ह्या सौमित्रावर प्रेम असल्याचं ह्या अवंतिकाला दाखवलं तर ही अवंतिका स्वतःच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे ते एकदा तोडून लांब फेकीन आणि पुन्हा ह्या सौमित्राच्या आयुष्यामधून निघून जाईल, असा प्लॅनिंग आता ह्या ऐश्वर्याने केलेला असतो. परंतु ऐश्वर्याचा हा प्लॅनिंग तिला खूप महागामध्ये पडणार असतो. कारण ज्यावेळेस मित्रांनो ही ऐश्वर्या ह्या आजीला हे जो काही नवीन प्लॅनिंगचा सर्व काही हेतू सांगत असते त्यावेळेस आता ही अवंतिका आता तर ह्या ऐश्वर्यावर अगदी बारकाईने नजर ठेवून असते. अवंतिका नेमकं रूममध्ये काय करते, किचनमध्ये काय करते हे सर्व काही अवंतिका लक्ष ठेवत असते. त्याचवेळेस ही आजी आणि ही ऐश्वर्या दोघी जेव्हा ह्या ऐश्वर्याच्या रूममध्ये असतात आणि त्यावेळेस आता ही ऐश्वर्या जेव्हा ह्या आजींना सर्व काही पुढचं प्लॅनिंग सांगत असते त्यावेळेस अवंतिकाने या रूमच्या बाहेर येऊन दरवाजाजवळ दोघींमधील जे काही संभाषण असतं ते पूर्णपणे ऐकलेलं असतं आणि आपल्या मोबाईलमध्ये ते रेकॉर्डिंगसुद्धा करून घेतलेलं असतं. कारण शांत वातावरण असल्यामुळे दोघींचा अगदी स्पष्ट आवाज ह्या ऐश्वर्याचा व आजीचा ह्या अवंतिकाला येत असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ह्या अवंतिकाला सुद्धा आजीचा खरा चेहरा कळून चुकलेला असतो, कारण ऐश्वर्या एकटी एवढे प्लॅनिंग करणार नाही आहे. ही आजीसुद्धा ह्या ऐश्वर्याला हाताशी धरून ह्या घरामध्ये खूप काही एकमेकांच्या मनामध्ये विष पसरवण्याचं दोघीजणी काम करतात हे आता ह्या अवंतिकाच्या लक्षात आलेलं असतं. ज्यावेळेस आता हे सर्व या अवंतिकाला समजलेलं असतं त्यावेळेस सौमित्र रूममध्ये असतो आणि ही अवंतिका सर्व घडलेला प्रकार सौमित्राला सांगते. तर सौमित्र बोलतो की काय बोलते अवंतिका तू, आजी पण ऐश्वर्याच्या प्लॅनिंगमध्ये सामील आहे? तर ही अवंतिका बोलते की हो अहो, आजीसुद्धा ऐश्वर्याच्या प्लॅनिंगमध्ये सहभागी आहे, कारण आत्ता दोघींचं जे काही रूममध्ये बोलणं चालू होतं ते मी स्वतःच्या कानाने सर्व काही ऐकलं आहे आणि ती ऐश्वर्या आता पुन्हा तुमच्याशी प्रेमाचं नाटक करून तुम्हाला तिच्या जाळ्यात ओढणार आहे आणि मग मी जेव्हा हे तुम्हाला व ऐश्वर्याला एकत्र बघेल त्यावेळेस मी हे घर सोडून कायमची निघून जाईल असा प्लॅनिंग आता ऐश्वर्या व आजीचा असल्याचा अवंतिका ह्या सौमित्राला सांगते. आता तर सौमित्र आपल्या डोक्यालाच हात लावतो, कारण खरं तर ऐश्वर्याला सौमित्राशीच लग्न करायचं असतं, परंतु सौमित्राने या ऐश्वर्याशी लग्नाशी नकार दिल्यामुळे आता तर ही प्रेमाचं नाटक करणार हे सर्व या सौमित्रासमोर आलेलं असतं. आणि ज्यावेळेस आता इकडे ही आजी आणि ही ऐश्वर्या दोघीजणी जेव्हा एकमेकींशी बोलत असतात, जे मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग असतं ते रेकॉर्डिंग आता ह्या अवंतिकाने नानांच्या रूममध्ये जाऊन नानांना सर्व ऐकवलेलं असतं, कारण नानांना पण माहीत असतं की ही आजी जी घरामध्ये आहे ना ती आजीसुद्धा ऐश्वर्याला खूप काही मदत करत असते, ऐश्वर्याला हाताशी धरत असते आणि जानकीला दोघीजणी एकटीला एकटं पाडून ह्या दोघीजणींचे प्लॅनिंग ह्या सक्सेस करत असतात, हे पण नानांना पूर्णपणे माहीत असतं. तर आता ज्यावेळेस इकडे रूममध्ये नाना असतात त्यावेळेस नाना सुमित्राला आणि अवंतिकाला खूप काही आपल्या बोटाने खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात की मला जानकीने ढकललेलं नाहीच आहे, मला ह्या नीच ऐश्वर्यानेच ढकललेलं आहे. परंतु आता ते सत्य काही ह्या सुमित्राला समजत नसतं. ही सुमित्रा सारखी सारखी नानांना खूप विचारण्याचा प्रयत्न करते की नेमकं तुम्हाला काय बोलायचं आहे, तुम्ही ते बोला ना, परंतु आता नानाची भाषा काही ह्या सुमित्राला कळत नसते. तेवढ्यात आता अवंतिकाला एक आयडिया सुचते. अवंतिका एक वही आणि पेन नानांच्या हातात देते आणि नाना त्यावर सर्व काही या ऐश्वर्याचं कट कारस्थान, ही ऐश्वर्या किती विषारी नागिन आहे हे सर्व काही सत्य ह्या वहीवर लिहून या अवंतिकाला वाचण्यासाठी देतात. आता तर हे सर्व वाचल्यावर अवंतिकाला खूप मोठा धक्का बसतो आणि नाना लगेच ह्या वहीवर लिहून सुद्धा दाखवतात की त्या ऐश्वर्याला आणि त्या म्हातारीला जर घराबाहेर काढलं नाही तर मी माझ्या स्वतःच्या जीवाचं वाईट करायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही आहे, कारण ती ऐश्वर्या जी आहे ती खूप विषारी नागिन आहे, ती जर ह्या घरात राहिली तर ह्या घराचं पूर्णपणे वाटोळच झालं, असं पण नाना आता ह्या अवंतिकाला लिहून दाखवत असतात. आणि हे सर्व जेव्हा अवंतिका ही सुमित्रासमोर वाचते, एका क्षणामध्ये सुमित्राचे खाडकन डोळे उघडतात. सुमित्राचा ह्या ऐश्वर्यावर जो काही आंधळा विश्वास असतो तो सुद्धा एका क्षणामध्ये लांब झालेला असतो. आणि आता खरोखर आपली जानकीच या घरची लक्ष्मी असल्याचं चित्र या सुमित्रासमोर उभं राहतं आणि खरोखर आपण चुकलो, आपण ह्या ऐश्वर्याचं ऐकून जानकी आणि ऋषिकेशला घराबाहेर काढून द्यायला नकोच होतं. आजपर्यंत खरोखर माझी जानकी आत्ता हॉस्पिटलमध्ये भेटली तरीसुद्धा माझी आई तुम्ही औषधे वेळेवर घेता की नाही अशी चौकशी करत होती, नाना कसे आहेत ते विचारत होती. खरोखर जर माझा आणि नानांचा एवढा राग जानकीला असता तर जानकीने अशी चौकशी केलीच नसती, असं सुद्धा सर्व सत्य ह्या आपल्या सुमित्राला आठवतं आणि सुमित्राच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. कारण सुमित्रा जी काही चुकीचं वागलेली असते त्याचा पश्चाताप सुमित्राला झालेला असतो. आणि दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तर नानांनी या अवंतिकाला सर्व सत्य लिहून दाखवल्यामुळे या ऐश्वर्याचा खरा चेहरा सुमित्रासमोर आलेला असतो. आणि अवंतिकाचा व सुमित्राचा हाच प्लॅनिंग असतो की सुमित्राचा जो काही ऐश्वर्यावर विश्वास आहे तो खरा समोर आणायचा आणि आपल्या जानकी व ऋषिकेशला पुन्हा मानाने घरात आणायचं आणि ह्या ऐश्वर्याची व म्हातारीची कायमची घरातून हकलपट्टी करायची, हे सर्व आता अवंतिकाने आणि सुमित्राने ठरवलेलं असतं. आणि अखेर तो दिवससुद्धा उजाडलेला असतो. कारण आता इकडे ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी नाना आता चांगलेच बरे झालेले असतात आणि नानांनी तर सर्व सत्य ह्या अवंतिकासमोर आणि ह्या सुमित्रासमोर सांगितल्यामुळे सुमित्राला आता ह्या ऐश्वर्याची आणि ह्या म्हातारीची घराबाहेर कशी हकलपट्टी करायची हेच प्लॅनिंग आता ही सुमित्रा करत असते. आणि ठरलेल्याप्रमाणे सर्वांना समोर बोलावून घेत या अवंतिकाच्या मोबाईलमध्ये जो काही व्हिडिओ असतो तो ह्या आजीचा व ऐश्वर्याचा बोलण्याचा सर्व काही रेकॉर्डिंगचा व्हिडिओ या सुमित्राने ऐश्वर्यासमोर दाखवल्यामुळे ह्या ऐश्वर्याची पूर्णपणे बोलती बंद झालेली असते आणि ऐश्वर्या खूप रडत असते, आजीसुद्धा खूप रडत असते. आणि आजी अखेर या आपल्या मुलीसमोर म्हणजे सुमित्रासमोर हात जोडते आणि बोलते की सुमित्रा मी चुकले, अगं मी तुझ्याच घरामध्ये राहून तुमच्यावरच उलटले, असं पण ही आजी ह्या सुमित्रासमोर हात जोडून माफी मागते. आणि त्याच वेळेस आता सुमित्रा बोलते की नाही आई, मी तर तुला चुकूनही माफ करणार नाही. अगं खरोखर तू एक आई आहे, परंतु तू जर आमच्या घरामध्ये विष कालवायला निघाली तर मग काय करायचं? ती ऐश्वर्या तर बाहेरची मुलगी आहे हे खरं आहे, परंतु तू आमच्या रक्तातील आई आहे आणि तू जर असं वागली तर काय उपयोग आहे ह्या गोष्टीचा? त्यामुळे आई मी तुला घरात ठेवू शकत नाही, असं पण ही सुमित्रा आपल्या आईला स्पष्टपणे सांगते. त्यावेळेस ही आजीसुद्धा खूप रडत असते आणि ऐश्वर्या तर इतकी काही रडत असते. हे सर्व बघून ह्या आपल्या शर्वरीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. शर्वरीसुद्धा आपल्या तोंडालाच हात लावते. सौमित्राला तर आता सर्व सत्य समोर आल्यामुळे आनंद झालेला असतो, कारण आता सौमित्र पुन्हा आपल्या जानकी आणि ऋषिकेशला मानाने ह्या रणदिवेंच्या घरामध्ये परत आणणार आहे आणि ह्या आजीला व ऐश्वर्याला कायमचं घराबाहेर काढून देणार आहे. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.